नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीने भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय बैठक काल पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र भोसले यांच्यासह भाजपाचे इतर मंत्री, खासदार, आमदार, माजी नगरसेवक, जिल्हा परिषदेचे माजी सभासद या बैठकीला उपस्थित होते. तर या बैठकीत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपाकडून शक्य तिथे युती करण्यात येईल, मात्र स्वतंत्रपणे लढलो तर मित्रपक्षावर टोकाची टीका करू नका, अशी सूचना कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या युतीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार स्थानिक पातळीवर देण्यात आलेला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आम्ही राज्यभर आढावा बैठकी घेत आहोत. पश्चिम महाराष्ट्रात मागच्या निवडणुकीत काय परिस्थिती होती, सध्या काय चित्र आहे, तसंच कार्यकर्त्यांच्या अडचणी आणि बूथ रचना याबाबत चर्चा करण्यात आली. प्रत्येक जिल्ह्यात आमच्यासाठी सकारात्मक वातावरण आहे. शक्य आहे तिथे युती करण्यात येणार असून चांगला कार्यकर्ता आला तर त्याचे पक्षात स्वागत आहे, स्वागत केले जाईल, असंही फडणवीस यांनी सांगितलं. 8 दिवसात राज्य कार्यकारिणी जाहीर होईल, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पक्ष मोठा झाल्याने काही ठिकाणी नाराजी निर्माण होऊ शकते, अशी टिप्पणीही फडणवीस यांनी केली. सन 2017ला पुणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपाचे 99 नगरसेवक निवडून आले. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या काही माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आता आपण स्वबळावर लढलो तर भाजपाचे 125 नगरसेवक निवडून येतील, असं सदरीकरण करून शहर भाजपाचे स्वबळाचा नारा दिलाय. दरम्यान शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर पुन्हा रस्त्यावर उतरू, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. यावर देवेंद्र फडणवीस यांनी टोला लगावला. देवेंद्र फडणवीस म्हणालेत की दिवाळीपूर्वी पूरग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत पोहोचण्यात येणार आहे, असं उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर रस्त्यावरून उतरायची वेळ येणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.